नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय रूममध्ये असतात. तर अक्षय रेवाच्या या प्रेग्नेन्सीबद्दलच विचार करत असतो की ती इतकं खोटं का वागत असेल. तेव्हा रमा त्याला म्हणते की इतका विचार नका करू आणि आता नवीन वर्ष लागणार ना, त्यामुळे सर्व काही छान होईल. अक्षय म्हणतो की काय छान होणार, उगाच काहीतरी स्वप्न दाखवू नको. तेव्हा रमा म्हणते की अहो, स्वप्न जर पाहिलीच नाही तर ती पूर्ण कशी होणार, म्हणून ती अक्षयला डोळे मिटण्यासाठी सांगते. तेव्हा अक्षय डोळे मिटतो. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही स्वप्नामध्ये आपलं घर बघितलं, तुळशीसमोर मस्त अशी सुंदर रांगोळी, अंगणात रांगोळी आणि तुळशी वृंदावनामध्ये दिवा आणि आपल्या बागेमध्ये मस्त असे फुललेले गुलाबाचे फूल आणि ते सर्व बघून तुम्ही आतमध्ये येतात आणि हळूहळू चालत तुम्ही घरामध्ये येतात आणि घरातील वातावरण तुम्हाला एकदम असे प्रसन्न वाटते आणि समोर मी दिसते. मग तुम्ही हळूच असे चोर पावलांनी माझ्याजवळ येता आणि तुम्ही माझे खूप लाड कराल असे म्हणतात. तर तुम्ही मला असे म्हणता की तुझ्यापेक्षा माझ्या अजून कोणीतरी खूप महत्त्वाचे आहे. तर अक्षय लगेच डोळे उघडतो. रमा म्हणते की अहो, डोळे का उघडले? तर अक्षय म्हणतो की हे काय, तुझ्यापेक्षा दुसरं कोणीतरी महत्त्वाचे म्हणजे. रमा म्हणते की अहो, परत डोळे झाका. तर अक्षय परत डोळे झाकतो आणि परत त्या स्वप्नाच्या जागेवर येतो. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही माझ्यापासून परत बाजूला जाता आणि समोर तुम्हाला एक मस्त असा पाळणा दिसतो, ज्यात आपलं छान असं गोंडस बाळ आहे आणि रमा ही अक्षयच्या प्रेमाने जवळ येते आणि दोघं एकमेकांकडे बघून खुश होऊन त्या बाळाकडे बघून हसू लागतात. तर अक्षय डोळे उघडतो आणि रमाला विचारतो की रमा, आपलं हे स्वप्न नक्की पूर्ण होईल ना? तर रमा म्हणते की हो. अक्षय रमाच्या अगदी जवळ येऊन रमाबरोबर प्रेमाने गप्पा करू लागतो आणि दोघे एकमेकांबरोबर खुश होतात. त्यानंतर रमा किचनमध्ये येते तर आनंद येथे येतो आणि रमा, मला काहीतरी काम दे, कारण मला कामामध्ये स्वतःला बिझी ठेवायचे. तर रमा म्हणते की तुम्हाला काय लागते, चहा कॉफी वगैरे काही देऊ का? आनंद म्हणतो की नाही, काहीतरी काम दे. आणि काही काम नाही म्हणून माझ्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात आणि विचार आल्यानंतर मला जान्हवीची आठवण येते, कारण जान्हवी माहेरी गेलेली असते आणि 2च दिवसासाठी तरीसुद्धा आनंदला तिच्याशिवाय करमत नसते. आणि तो रमाला म्हणतो की तुम्ही बायका माहेरी का जात असतात? रमा म्हणते की हो ना, तेच ना, आणि आता जानू वहिनी पार्टीला नाही म्हणल्यावर तर मजासुद्धा येणार नाही. आनंद म्हणतो की हो ना. तर आनंद म्हणतो की हो, जानू ही आपल्या घरातील प्रत्येक पार्टीची शान आणि जान आहे, म्हणूनच मी तिला खूप मिस करतो. तर रमा त्या दोघांचे प्रेम पाहून आनंदला म्हणते की आनंद दादा, तुमच्या या दोघांचं एकमेकावरील जीवापाड प्रेम बघून म्हणूनच तुम्ही एकमेकांमध्ये गुंतत चालला आणि एकमेकांचे तुम्ही दोघंच ऐकता. घरातील जानुताई कुणाचं ऐकत नसतील तरी तुमचं ऐकतात. परंतु आनंददादा हा थोडासा जरी दुरावा असला ना तो नव्याने प्रेमात पाडतो. तर आनंद म्हणतो की ॲक्च्युली रमा खरंच हे तर माझ्या डोक्यातच आले नाही आणि खरंच सिरियसली. तेवढ्यात रमाकांत काका येतात आणि रमाला आवाज देतात आणि रमाला 2 मिनटं काही बोलण्यासाठी ते बाहेर बोलवतात. तर रमा म्हणते की हो आलेच. आणि रमा ही आनंददादांना म्हणते की आनंददादा आपल्याला अजून काहीतरी डेकोरेशन कसे करता येईल या तुम्ही डोक्यामध्ये काहीतरी विचार नवीन सुचवा. तेव्हा आनंद म्हणतो की हो नक्की करतो, तू काळजी करूच नको. तर रमा बाहेर येते आणि रमाकांत काकांना विचारते की काय झाले. तेव्हा रमाकांत काका सांगतात की मी आणि पंकजनी शशिकांत दादाचा पाठलाग केला तेव्हा आम्हाला असे दिसले आणि ते काही फोटो आम्ही आमच्या मोबाईलमध्ये सुद्धा काढले, कारण का दादाला असे काही लोक भेटायला येत होते की नक्की दादाचा दुसरा काहीतरी व्यवसाय असणार. तर रमा जेव्हा ते मोबाईलमध्ये फोटो बघते तर ते फोटो बघून रमा म्हणते की यांच्याकडून आपण दुसरी काय अपेक्षा करणार, परंतु हे नेमकं काय व्यवसाय करतात ते आपल्याला शोधायला नको का आणि ते कसे शोधायचे. रमाकांत काका म्हणतात की हो ते शोधायचे, परंतु आपण काही दिवस गप्प राहायचे, कारण दादाला जर हे समजले की त्याचा पाठलाग कोणीतरी करतोय म्हणून ते सोडणार नाही, कारण दादा कसं आहे हे आपल्याला सर्वांनाच माहिती. आणि त्यानंतर 4-5 वेळेस त्याचा जर पाठलाग केला तर नक्की आपल्या हातामध्ये काहीतरी क्ल्यू लागेल. तर रमा म्हणते की हो, आपल्या हातामध्ये पुरावा जर नसला ना तर आपल्याला काही करता येणार नाही आणि त्यांना जर समजले तर मग प्रॉब्लेम होईल, काहीच करता येणार नाही, त्यामुळे आपण थोडेसे सावधच राहायला हवे. त्यानंतर सर्वजण हे नवीन वर्षाच्या पार्टीसाठी एकत्र जमलेले असतात आणि डेकोरेशन सर्व तयारी झालेली असते आणि सर्वजण हे बसलेले असतात. तर पार्वती आजी म्हणते की आपल्या घरात कितीही भांडणं झाले, काही झाले तरी आपल्या घरामध्ये सेलिब्रेशन हे सर्वांना हवंच असतं, त्यामुळे आपलं सर्व कुटुंब एकत्र येतं आणि सर्वांच्या चेहऱ्यावर हसू निर्माण होते. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी तू एकदम बरोबर बोलते, परंतु खऱ्या अर्थाने सर्वांना एकत्र येण्यासाठी तू काही प्रयत्न तर करतच नाही. तेव्हा अभि आणि आनंद म्हणतो की अरे अक्षय काय बोलतो. तेव्हा आजी ही अभिला गप्प बसवते आणि अक्षयला विचारते की म्हणजे तुला काय म्हणायचे मी जे काही बोलले त्याबद्दल. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तू ह्या ज्या काही पार्ट्या करते आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन करते हे सर्व करण्यापेक्षा आपल्या घरातील नातेही घट्ट होण्यासाठी असं काहीतरी वेगळे कर. तेव्हा आजी म्हणते की अक्षय तुला नेमकं काय म्हणायचे, की भांडून उकरून काढायचे का माझ्याबरोबर. तर अभि म्हणतो की अरे अक्षय दे सोडून, जाऊन दे, भांडणाची वेळ आहे काही.
तेव्हा अक्षय म्हणतो की अरे आपण एकत्र राहतो, मग आपण एकत्र येण्यासाठी काहीतरी असं करायला नको का? तेव्हा सीमा म्हणते की अक्षय जाऊन दे. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे, मी काही बोलत नाही आणि हे असंच चालू राहून द्या आणि आजी प्लीज कंटिन्यू, कारण माझी चूक झाली असे तो पुन्हा म्हणतो. रमाकांत काकासुद्धा म्हणतात की अगं आई कर सुरू, नवीन वर्ष आहे. त्यानंतर रमा येते आणि रमा म्हणते की आपण आज असा गेम खेळणार आहोत की झूट बोले कौवा न काटे. रमाकांत काका म्हणतात की हा कुठला गेम आहे? तेव्हा रमा म्हणते की आपण एकमेकांना काही प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तरंही खोटी द्यायची आणि जो खरं बोलेल त्याला शिक्षा. तर रेवा लगेच म्हणते की मला हा गेम माहिती आहे, आपण खेळायचो तो. तेव्हा सर्वांना तो गेम आवडतो आणि आरती म्हणते की खूप इंटरेस्टिंग आणि लगेच तो गेम सुरू होतो. तेव्हा अक्षय चेअरवर येऊन बसतो आणि काय प्रश्न विचारायचा तो विचारा. आणि तर रेवा लगेच म्हणते की पहिला प्रश्न मी विचारणार. रेवा विचारते की अक्षय तुझी हाईट किती आहे? तर अक्षय खोटे सांगतो की 2 फूट 5 इंच. सर्वजण हसतात. तेव्हा अभि अक्षयला प्रश्न विचारतो की जगात तुझी सर्वात आवडती व्यक्ती कोण आहे? तर अक्षय हसूनच म्हणतो की अरे माझे वडील शशिकांत मुकादम. तर आरती विचारते की तुमचा आवडता कलर कोणता? तेव्हा अक्षय म्हणतो की मला अशा डार्क भडभडीत गोष्टी खूप आवडतात. तेव्हा रेवा विचारते की अक्षय तुझं कुणावर प्रेम आहे आणि ही गोष्ट खोटे सांगायची ना? तेव्हा अक्षय मनात विचार करत म्हणतो की ह्या प्रश्नाचे उत्तर मी खोटे कसे देऊ शकतो आणि तो रमाकडे बघू लागतो आणि अक्षय म्हणून जातो की मिसेस पृथ्वी. तर सर्वजण हसतात आणि रेवा म्हणते की नाही, हे उत्तर बरोबर नाही. अक्षय म्हणतो की मग मी कसे सांगणार की माझं या पृथ्वीवर खरंच मनापासून या निसर्गावर सर्वावर प्रेम आहे, मग मी याचे उत्तर खोटे कसे देणार? तर आनंद म्हणतो की मग तू हा गेम हारलात आणि मग तुला आता ही शिक्षा भोगावीच लागणार. तेव्हा अक्षय म्हणतो की द्या शिक्षा काय आहे ती. तर अभि म्हणतो की तुझी शिक्षा अशी आहे की तुला उलटे गाणे म्हणावे लागणार. तर अक्षय लगेच खुर्चीवर उलटा उभा राहतो. तर सर्वजण ओरडतात अरे अक्षय तसे नाही, उलटं गाणं म्हणायचं. अक्षय म्हणतो की काही करा पण काही सांगा पण गायला मात्र सांगू नका. तर अक्षयला सर्वजण गा असे म्हणत असतात. तेव्हा अक्षय लगेच मोबाईलमध्ये बघून एरे एरे पावसा पैसा झाला खोटा हा उलटे गाणे करून म्हणतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा त्यानंतर रेवा ही बसते आणि आता मला प्रश्न विचारा असे म्हणते. तर अभि विचारतो की रेवा तुझ्या केसांचा कलर कोणता आहे? तर रेवा म्हणते की पिवळा. तर आरती विचारते की डोळ्यांचा? तर रेवा म्हणते की हिरवा. आनंद विचारतो की रेवा तुला काय करायला आवडते? तर रेवा म्हणते की पूजा. तर रमाकांत काका विचारतात की अगं तुझ्या होणाऱ्या बाळाचं नाव तू काय ठरवले? आणि रेवा शांत होते. सर्वजण म्हणतात की अगं रेवा बोल, थांबायचे नाही. तर रेवा लगेच म्हणते की माझ्या बाळाचे नाव चंपकराव. सर्वांना खूप हसू येते.
तर रमा विचारते की तू प्रेग्नेंट आहे का? तर रेवा हो बोलून जाते. तर अभि म्हणतो की पकडली. तेव्हा अक्षय विचारतो की तू खरं सांगते की खोटं? तेव्हा रेवा म्हणते की खोटं. म्हणजे अक्षय म्हणतो की तू खरंच प्रेग्नेंट नाही का? आणि बोलून जाते की मी सर्व हे खरंच सांगत होते, परंतु हे खोटं आहे. आणि रेवा पूर्णपणे गोंधळून जाते. तर अक्षय म्हणतो की अगं तू खरंच विसरली का आपल्या खेळाचे नियम? आपल्याला खोटं बोलायचे, मग तू तर हो म्हटली, आता नाही म्हटली, मग आम्हाला समजत नाही की तू प्रेग्नेंट आहे की नाही. रेवा पुन्हा म्हणते की खोटंच आहे आणि आपल्याला खरंच बोलत होते ना मी. तेव्हा अक्षय म्हणतो की हे बघ रेवा, तू जर खोटं बोलली असेल तर हा रेवा गेम आपण कंटिन्यू करूयात आणि खरं बोलली असेल तर लगेच हा हारलीस तू. रेवा म्हणते की नाही, मी हारले नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तुला आठवत नाही का आपला गेम काय होता? खोटं बोलायचे. मग तुझ्या ह्या अशा वागण्यावरून आम्हाला समजना की तू प्रेग्नेंट आहेस की नाही. रमा म्हणते की आम्हाला फक्त हेच माहिती करायचे की तू प्रेग्नेंट आहे की नाही. तेव्हा रेवा म्हणते की मी एक आई आहे, त्याच्यामुळे माझ्या भावना कोणी समजून घेणार नाही आणि रमा तर नाहीच, कारण ती प्रेग्नेंट झालेली नाही. तर रमाला वाईट वाटते. तेव्हा रेवा अक्षयला म्हणते की तू सुद्धा मस्करी करतो माझी, तुला तरी समजायला हवं. तेव्हा अक्षय सॉरी मुद्दा म्हणतो आणि रमाला म्हणतो प्लीज समजून घे. तेव्हा रेवा लगेच म्हणते की मला हा गेम कंटिन्यू नाही करायचा आणि लगेच तिथून आतमध्ये निघून जाते. तर अक्षय मुद्दा म्हणतो की जरा हळूच जा, पडशील. तेव्हा लगेच अभि म्हणतो की अरे जा ना जरा, ती हर्ट झालेली आहे, अक्षय तू तिला जरा प्रेमाने समजव. सीमा म्हणते की का कशाला अभि? तेव्हा अक्षय म्हणतो की हो रिअली, आणि लगेच तो रेवाच्या रूममध्ये येतो. रमाला तर वाईट वाटते. तर इकडे आल्यानंतर रेवा अक्षयला विचारते की अक्षय तुला अजूनसुद्धा डाऊट आहे का मी खोटं बोलते की काय? अक्षय म्हणतो वेडे, मी तुझी गंमत करत होतो. तेव्हा रेवा म्हणते की अरे आई होणं कितीही सेन्सिटिव्ह गोष्ट आहे ही तुला समजत नाही का? अक्षय म्हणतो की का तू इतकी हर्ट होती? रेवा म्हणते की अरे या दिवसामध्ये मूड्स हे स्विंग्स होत असतात, हे तुला समजत नाही का? तर अक्षय मनात म्हणतो की काय इंटरनेटवरची माहिती माझ्या तोंडावर फेकते. आणि रेवा म्हणते की अरे बाळाचं वजन दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे माझे पायसुद्धा खूप दुखतात. अक्षय मनात म्हणतो की किती खोटं बोलते आणि किती हा कॉन्फिडन्स, कुठून हिने हे रिपोर्ट्स पैदा केले असतील हा विचार करूनच माझं डोकं पूर्णपणे आऊट झाले. रेवा विचारते की अरे अक्षय कसला विचार करतोस, म्हणजे आत्तापर्यंत मी जे काही सांगितले तुला सर्व खोटं वाटत होते म्हणून तू तसे वागण्याचं माझ्याबरोबर नाटक करतो की काय, आणि तुझं माझ्यावर प्रेम नाही का?
आणि तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे ते मला समजले. तेव्हा अक्षय विचार करतो की आता या रेवाला कन्व्हिन्स करणे जास्त आवश्यक आहे, म्हणून तो लगेच रेवाला हाताला धरतो आणि का असा विचार करतेस, अगं मला खरंच तू खूप आवडते. म्हणते की पण नाही, मला असे का सारखे वाटते की तू माझ्याबरोबर नाटक करतोय, म्हणून हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा म्हणते की मला असे का वाटते की तू माझ्याबरोबर नक्की काहीतरी नाटक करतो. तर अक्षय म्हणतो की मी असे काय करू की तुझा माझ्यावर विश्वास बसेल. तर रेवा म्हणते की अरे मी प्रेग्नेंट आहे म्हणून रमा सतत माझ्यावर समोर जळत राहते, म्हणून मला असे वाटते वाईट नजर माझ्या बाळावर पडायला नको असं काहीतरी मला वाटत असते, म्हणून तू कुठेतरी मला बेबी मूनला घेऊन जा. अक्षय हे लगेच रमाला सर्व सांगतो. रमा म्हणते की तिचा अजून तुमच्यावर विश्वास बसलेला नाही, त्यामुळे तिला बेबी मूनला जायचे ना, तुम्ही घेऊन जा, तुम्ही तिला बाहेर फिरण्यासाठी घेऊन जा, म्हणजे तिला समजेल की तुम्ही खरंच तिची काळजी करतात आणि ती तुम्हाला सर्व काही खरंच सांगून टाकेल. अक्षयला मात्र खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.